नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या फळबागेला किती अनुदान मिळते याबाबत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, शेती आणि शेती क्षेत्राला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक प्रकारच्या योजना आहेत. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीसंबंधीच्या अनेक कामाकरिता अनुदान स्वरूपात मदत करण्यात येत असते, जेणेकरून या सगळ्या प्रयत्नातून शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट व्हावे हा सरकारचा प्रमुख उद्देश आहे. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या देखील अनेक महत्त्वपूर्ण योजना आहेत व त्यातील सन 2018-2019 पासून राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही महत्त्वाची योजना असून ती आता पुन्हा नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेचे सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे केंद्र शासनाची महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये ज्या लाभार्थ्यांना फळबाग लागवड बाबीचा लाभ मिळत नाही त्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. मित्रांनो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमध्ये शेतकऱ्यांना जे अनुदान मंजूर होते ते पहिल्या वर्षी 50%, दुसऱ्या वर्षी 30% आणि तिसऱ्या वर्षी 20% अशा 3 वर्षामध्ये दिले जाते. या व अशा अनेक प्रकारच्या अटी या योजनेच्या आहेत. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण या योजनेच्या संबंधित सर्व माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात पहिले तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. भाऊसाहेब फुंडकर लागवड योजनेचे स्वरूप. मित्रांनो, या योजनेमध्ये शेतकऱ्यांना जे काही अनुदान मंजूर होते ते पहिल्या वर्षी 50%, तसेच दुसऱ्या वर्षी 30% व तिसऱ्या वर्षी 20% अशा 3 वर्षामध्ये दिले जाते. परंतु यामध्ये शेतकऱ्यांना जर दुसऱ्या व तिसऱ्या वर्षाचा अनुदानाचा फायदा घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी जे काही फळबागाची लागवड केलेली आहे तर त्या झाडांची जीविताचे प्रमाण बागायती झाडांकरिता 90% तर कोरडवाहूकरिता 80% ठेवणे आवश्यक आहे. यापेक्षा जर झाडांची संख्या कमी झाली तर मात्र शेतकऱ्यांना स्वतःच्या खर्चाने झाड आणून लागवड करून जिवंत झाडाचे प्रमाण विहित केल्याप्रमाणे राखणे गरजेचे आहे. मित्रांनो, यामध्ये जमिनीचे क्षेत्राचे देखील मर्यादा निश्चित करण्यात आलेली असून कोकण विभागासाठी 10 गुंठे व इतर विभागामध्ये कमीत कमी 20 गुंठे अशी क्षेत्र मर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत पात्र लाभार्थ्यांना प्रथमतः योजनेतील निकषाप्रमाणे लाभ घेणे गरजेचे असते व उरलेल्या क्षेत्रासाठी लाभार्थी व या योजनेत सहभागी होऊ शकतात. मित्रांनो, या योजनेमध्ये अल्प तसेच अत्यल्प भूधारक महिला व दिव्यांग शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येते. तसेच मित्रांनो, या योजनेचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत लाभार्थ्यांना ठिबक संचाच्या उभारणीकरिता देखील 100% अनुदान देण्यात येईल. कोणत्या फळ पिकाला किती मिळते अनुदान?
तर मित्रांनो, आंबा कलमे लागवडीचे अंतर 10 बाय 10 आणि हेक्टरी झाडे संख्या 100 व मिळणारे अनुदान हेक्टरी कमाल 53,000 रुपये 561 रुपये आहे. आंबा कलमे सघन लागवड. मित्रांनो, लागवडीचे अंतर 5 बाय 5 आणि हेक्टरी झाडांची संख्या 400 व मिळणारे हेक्टरी कमाल अनुदान मर्यादा 1,01,972 रुपये. काजू कलमे लागवडीचे अंतर 7 बाय 7 व हेक्टरी झाड संख्या 200 आणि हेक्टरी मिळणारे अनुदान 55,578 रुपये राहील. पेरू कलमे सघन लागवड हेक्टरी झाडांची संख्या 342 आणि हेक्टरी मिळणारे कमाल अनुदान 2,02,090 रुपये. पेरू कलमे लागवडीचे अंतर 6 बाय 6 आणि हेक्टरी झाडांची संख्या 277 व मिळणारे हेक्टरी कमाल अनुदान 62,253 रुपये. डाळिंब कलमे मिळणारे अनुदान 1,09,487 रुपये. संत्रा, मोसंबी आणि कागदी लिंबू कलमे लागवड अंतर 6 बाय 6 आणि हेक्टरी झाडांची संख्या 277 व मिळणारे हेक्टरी कमाल अनुदान 62,578 रुपये राहील. संत्रा कलमे हेक्टरी मिळणारे अनुदान 99,716 रुपये. सीताफळ कलमे लागवड अंतर 5 बाय 5, हेक्टरी झाडांची संख्या 400 व मिळणारे हेक्टरी कमाल अनुदान 72,531 रुपये. आवळा कलमे मिळणारे हेक्टरी अनुदान 49,335 रुपये. चिंच कलमे मिळणारे हेक्टरी अनुदान 47,321 रुपये. जांभूळ कलमे लागवडीचे अंतर 10 बाय 10 आणि हेक्टरी झाडांची संख्या 100 व मिळणारे हेक्टरी कमाल अनुदान 47,321 रुपये राहील. कोकम कलमे मिळणारे हेक्टरी कमाल अनुदान 47,260 रुपये. फणस कलमे लागवडीचे अंतर 10 बाय 10 आणि हेक्टरी झाडांची संख्या 100 व मिळणारे हेक्टरी कमाल अनुदान 43,516 रुपये. अंजीर कलमे हेक्टरी मिळणारे कमाल अनुदान 97,406 रुपये. चिकू कलमे लागवडीचे अंतर 10 बाय 10 आणि हेक्टरी मिळणारे अनुदान 62,061 रुपये. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता. मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फळबाग लागवडीकरिता ठिबक सिंचन संच बसवणे अनिवार्य आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची कुटुंबांना उदरनिर्वाह शेतकरीच आहे त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल व त्यानंतर अन्य शेतकऱ्यांचा विचार करण्यात येईल. मित्रांनो, या योजनेचा लाभ फक्त वैयक्तिक शेतकऱ्यालाच मिळतो. लाभार्थ्यांच्या स्वतःच्या नावावर सातबारा असणे आवश्यक आहे व शेतीवर संयुक्त मालकी हक्क असेल तर इतर खातेदारांच्या संमतीने शेतकऱ्यास स्वतःच्या हिश्श्याच्या मर्यादेत शेतकरी लाभ घेऊ शकतात. सातबाऱ्यावर जर कुळाचे नाव असेल तर कुळाची संमती आवश्यक आहे. यामध्ये परंपरागत वन निवासी अधिनियम 2006 नुसार वनपट्टेधारक शेतकरी देखील पात्र असतात. मित्रांनो, जर एखाद्या लाभार्थ्याने इतर शासकीय योजनेचा लाभ घेऊन फळबाग लागवड केली असेल तर ते क्षेत्र सोडून या योजनेचे विहित क्षेत्र मर्यादेत शेतकऱ्यास लाभ घेता येतो. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. मित्रांनो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांकडे सातबारा व आठचा उतारा, हमीपत्र व संयुक्त खातेदार असल्यास सर्व खातेदारांचे संमतीपत्र आणि जातीचे प्रमाणपत्र, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती शेतकऱ्यांसाठी इत्यादी कागदपत्राची आवश्यकता असणार आहे. तर मित्रांनो, हे होते भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेबाबतचे एक महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.